आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. राष्ट्रध्वज उलटा फडकवल्याने संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला ठोकले टाळे. साक्री तालुक्यातील दिघावे गावातील घटना. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दिघावे गावात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू असताना मोठी चूक झाली आहे. दिघावे ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि ग्रामसेवकांच्या निष्काळजीपणामुळे राष्ट्रध्वज उलटा फडकवल्याने गावात संतापाची लाट उसळली. नागरिकांनी थेट ग्रामपंचायतीला कुलूप ठोकत निषेध व्यक्त केला. परिस्थिती तणावपूर्ण होताच साक्री पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांना शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी पोलिसांकडे केली. यावेळी ग्रामस्थ आणि सरपंच यांच्या टोकाचा शाब्दिक वाद रंगला. या घटनेमुळे ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.